सासू ग सुनाचे न गाणे बाई मी जोडिले. सासू ग सुनाचे न गाणे बाई मी जोडिले. आत्या बाई तुमचा लेक अन जीव माझा प्राण एक. आत्या बाई तुमचा लेक अन जीव माझा प्राण एक. सासू आत्या बाई पाया पडते पायरी. सासू आत्या बाई पाया पडते पायरी. दिवाळीचा सण मला जाऊ द्या मायरी. अन दिवाळीचा सण मला जाऊ द्या मायरी. सासू आत्या बाई पाया पडते बागात. सासू आत्या बाई पाया पडते बागात. दिवाळीचा सण अन बंधू चालला रागात. दिवाळीचा सण अन बंधू चालला रागात. सासू आत्या बाई तुमच्या सोनियाच्या मिऱ्या. सासू आत्या बाई तुमच्या सोनियाच्या मिऱ्या. जलमाला ना जाऊ द्या आमच्या कुंकवाच्या चिऱ्या. जलमाला ना जाऊ द्या आमच्या कुंकवाच्या चिऱ्या. सासू आत्या बाई तुमचे सोनियाचे गोळ. सासू आत्या बाई तुमचे सोनियाचे गोळ. तुमच्या गोळाखाली आणि आम्ही परक्याचे बाळ. तुमच्या गोळाखाली आणि आम्ही परक्याचे बाळ. सासू आत्या बाई तुमचा पदर भिंगाचा. सासू आत्या बाई तुमचा पदर भिंगाचा. तुमच्या ना बाई पोटी न राम सावळ्या रंगाचा. तुमच्या ना बाई पोटी न राम सावळ्या रंगाचा. सासू आत्या बाई तुमच्या पदराला मोर. सासू आत्या बाई तुमच्या पदराला मोर. बद्री नारायणाला न गेले बाई माझे देर. अन बद्री ग नारायणाला अन गेले बाई माझे देर.
सासू आत्या बाई तुमच्या पदराला मोती, अन सासू आत्या बाई तुमच्या पदराला मोती. अन बद्री ग नारायणाला अन गेले बाई माझे पती. बद्री ग नारायणाला अन गेले बाई माझे पती. सासू ग सुनाचन गीत बाई मी जोडिले. सासू ग सुनाचन गीत बाई मी जोडिले. आत्या बाई तुमचा लोक अन जीव माझा प्राण एक. आत्या बाई तुमचा लोक अन जीव माझा प्राण एक. आईची ग मयान बाई लेकराला लई. आईची ग मयान लेकराला बाई लई. जोडणीचे माझे शब्द राग मानू नका काही. जोडणीचे माझे शब्द राग मानू नका काही. जोडणीचे माझे शब्द राग मानू नका काही. न जोडणीचे माझे शब्द न राग मानू नका काही.